एवढ्या सगळ्यांसोबत प्रथमतःच बोलत आहे. तसं मी दोन हजार एकोणीस वीसमध्ये स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला आणि सुरुवातीचे पाच सहा महिने चांगला अभ्यास केल्यानंतर एकोणीसलाच तुम्ही पाहू शकता अहमदनगरच्या तलाठीमध्ये माझं वेटिंगला राहिलं होतं. एकशे अडुसष्ट मार्क होते मला त्यावेळेस. आणि अतिशय असं नैराश्य आलं की अरे वाटलं यार काय आपण काय चुकी केली की दोन मार्काने आपलं राहिलं. पण त्याच्यानंतर मग हळूहळू प्रवास वाढत गेला, अभ्यास वाढत गेला. मग दोन हजार वीसची पी एस आय कंबाईनमध्ये दिली, ते मेन्सला बसलो. पण परत कोरोनाचं संकट आलं. कोरोनाच्या संकटमध्ये एक दोन वर्ष निघून गेले. त्याच्यानंतर एकवीसची पी एस आय आली, एकवीसच्या मेन्सला पण बसलो. पण असं झालं की एकवीसची मेन्स आधी झाली आमची आणि वीसची नंतर झाली. आता एकवीसच्या मेन्सला सरांसोबत बोलणं झालंच आमचं की शक्यतो आयोग असं करतं की नियमांवर प्रश्न न विचारता अपवादांवर प्रश्न विचारतं आणि ते फिरवायचे ना तर ते आपल्यालाच फिरवून टाकतात. मग असंच एकवीसचा साधा पेपर गेला, जास्त काही स्कोर आला नव्हता मेन्सला. मग वीसला आम्ही सरांकडे आलो, सरांना म्हणलं सर मार्गदर्शन करा, काय आता हे सगळं फिरायला लागलंय, काय कळा ना आता, हे अपवादावरच चाललंय सगळं. सरांनी चांगल्या पद्धतीत मार्गदर्शन केलं आणि वीसची मेन्स दिली. वीसच्या मेन्सला दोन हजार वीसच्या मला दोनशे सत्तर स्कोर आला आणि दोनशे त्र्याहत्तरला मेरिट लागलं ई डब्ल्यू एसचं. परत असं वाटलं यार आता परत हे असं होतंय. मग बावीसला परत आणखी जोरात अभ्यास केला आणि बावीसच्या आयोगाच्या सर्व मेन्सला मी होतो. म्हणजे राज्यसेवेला होतो, त्याच्यानंतर पी एस आयला होतो, एस टी आयला होतो, एस ओला होतो, सब रजिस्ट्रारला होतो आणि क्लर्कला पण होतो, टॅक्स असिस्टंटला होतो. आणि बावीसचे काय झालं की सर्व पेपर असे एका महिन्यात आले आणि सगळ्यांचा सिलेबस तर तुम्हाला माहिती असेल आता आयोगाचा सिलेबस की पहिला पेपर कॉमन असतो, परंतु दुसऱ्या पेपरचा सगळ्या पेपरचा सिलेबस वेगळा वेगळा असतो. सब रजिस्टरचे वेगळे कायदे असतात, एस टी आयला इकॉनॉमिक्स असते, एस ओला पॉलिटी राज्यघटना बऱ्यापैकी चांगलं असतं आणि पी एस आयला कायदे असतात. आता आमचं पहिल्यापासून स्वप्न वर्दीचं होतं, पी एस आयच बनायचं आपल्याला, म्हणून आम्ही कायद्यांचा जास्त अभ्यास केला, जास्त बाकीच्या गोष्टींकडे जास्त लक्ष नाही दिलं. आणि दुर्दैव आमचं की मुंबईला पेपर राहायचं, दर आठवड्याला दोन दिवस मुंबईला जायचं, मुंबईवरून माघारी यायचं. एक ऑक्टोबरला पहिला पेपर झाला मराठी इंग्रजीचा आणि सलग महिनाभर मुंबईची वारी चालू होती पेपरला, S T I S O दुय्यम निबंधक. आणि म्हणून कायद्याचा पण थोडा अभ्यास मागं पडला आणि एकोणतीस ऑक्टोबरला पेपर झाला आणि त्या दोन्ही पेपरचा स्कोअर माझा दोनशे ऐंशी आला. आणि आत्ता एक दोन तीन दिवसांपूर्वी बावीसचा पण निकाल आला, बावीसच्या निकालात पण परत दोनशे त्र्याऐंशीला मेरिट लागलं आणि आमचा प्रवास इथं परत थांबला ते बावीसचा. आणि याचं एक असं वैशिष्ट्य असतं एम पी एस सीचं की तुम्हाला परत शून्यातून सुरुवात करावी लागते. तुम्ही ते ट्वेल्थ फेल पिक्चर पाहिलाच असेल की परत झिरोपासून सुरुवात करून आपल्याला वर जावं लागतं आणि तिथून परत आपल्याला खाली सोडून देते ते, असं होत गेलं सगळं. आणि एम पी एस सीचं वर्दीचं असल्यामुळे एम पी एस सीचा काही जास्त अभ्यास केला नव्हता, म्हणून एम पी एस सीचा इंटरव्ह्यूचा काही प्रश्न नव्हता. परंतु आता तेवीसला परत पी एस आयची मेन्स दिलेली आहे, पाहू आता त्याचा निकाल आलेला नाही आणखी. आणि तेवीसला क्लर्कचा पण पेपर दिला आहे, टॅक्स असिस्टंट ते एकत्रच कंबाईनमध्येच होतं.
आणि टायपिंग सुरू करायची तर आता एक दहा पंधरा दिवसांपूर्वी फूड सप्लायच्या पेपरला गेलो असताना हे बोटाचं फ्रॅक्चर झालं. म्हणजे असे अडचणी चालूच राहतात आपल्या आयुष्यात. म्हणून परत टेन्शन येत होतं की आता मध्येच क्लर्कचा निकाल डिक्लेअर करून त्यांनी टायपिंग स्किल टेस्ट घेतली तर मग आता स्किल टेस्ट तरी कशी द्यायची बोटामुळं. परंतु योगायोगाने कुठंतरी आमचं नशीब चमकलं आणि बीडला आमचं यादीत नाव आलं. एकशे नव्वद मार्क होते मला, तेरा नंबरला सिलेक्ट लिस्टमध्ये माझं नाव आलं. परंतु आता हा प्रवास इथं न थांबवता आणखी वरच्या वरच्या पोस्ट मिळत राहायच्या सरांच्या मार्गदर्शनाखाली. सरांना तेच सांगितलं. आणि अभ्यासाचं म्हणाल तर आता दोन गोष्टी अभ्यासाच्या सांगतो की अभ्यास कसा करावा माणसाने. तुम्ही कोणत्याही एक्झामचा फॉर्म भरा, काही प्रॉब्लेम नाही. आणि मी तर म्हणतो तुम्ही कशाचाही अभ्यास करा, पोलीस भरती जरी करत असले, एम पी एस सी करत असले, कंबाईन करत असले, पण जे फॉर्म सुटतील आणि तुम्ही त्या क्रायटेरियात बसत असाल क्वालिफिकेशनमध्ये तर तो फॉर्म अवश्य भरा, कारण त्याचा फायदा तुम्हाला पुढच्या एक्झामला होतो. तुम्हाला एक सिलेबसचा पॅटर्न कळतो. आता तुम्ही टी सी एसच्या पेपरला समजा पहिल्यांदा सामोरं गेले तर तुम्हाला ते लक्षात येणार नाही की टी सी एस काय विचारतं, I B P S काय विचारतं, कारण या दोन्ही पेपरचा सिलेबस एकदम डिफरंट आहे. मराठी इंग्रजी पण एकदम डिफरंट आहे. टी सी एस शक्यतो ग्रामरवर प्रश्न विचारतं, बऱ्यापैकी त्यांचे ग्रामरवर असतात. आणि I B P एसला तुम्ही जर मराठी बघितलं तर त्यांचं सेंटेन्स अरेंजमेंट असतं किंवा चुकीचं सेंटेन्स ओळखा अशा पद्धतीत असतं. ग्रामरचा हार्डली एखादा प्रश्न येतो पंचवीस पैकी. जर तुम्ही टी सी एसचा अभ्यास करून I B P एसचा पेपर द्यायला गेले आणि पूर्ण ग्रामर वाचून गेले तर तुम्हाला एक मार्क पडेल तिथं. मग असं सगळं माणूस जेवढे जास्त पेपर देत राहील तेवढा त्याच्यातला अनुभव वाढत राहतो. परत चालू घडामोडीमध्ये पण फरक पडतो. टी सी एसच्या चालू घडामोडी या एक दोन महिन्यापूर्वीच्या असतात आणि I B P S आठ दिवसाच्या अगोदरचं सुद्धा डायरेक्ट वर्तमानपत्राचा संदर्भ देऊन तुम्हाला प्रश्न टाकत असतं. त्याच्यामुळं आणि दुसरी एक गोष्ट असं सांगतो की जेवढे जास्त पेपर देताल तुम्ही तेवढे तुमची जास्त प्रॅक्टिस होते, तुमचं माइंड एकदम शांत होतं त्या टायमिंगला पेपरला. सुरुवातीचे एक दोन पेपरला तुम्हाला एकदम असं व्हायबल झाल्यासारखं होतं. म्हणून आपले एक टेस्ट पेपर म्हणून का होईना पण आपले जास्तीत जास्त पेपर सोडवत राहायचे, पेपर देत राहायचे. आणि कोणत्याही एक्झामचा फॉर्म भरला की पहिल्यांदा सिलेबस समोर घ्यायचा, सिलेबस नुसार सगळे वाचायचं, आपल्याला काय विचारलंय काय नाही, आधुनिक भारताचा इतिहास विचारलाय का प्राचीन भारताचा इतिहास विचारलाय, ते सर्व व्यवस्थित अभ्यास करूनच आपण पुढे पेपरला तोंड द्यायचं. कारण प्रत्येक पेपरची रिक्वायरमेंट वेगळी वेगळी असते, प्रत्येक पेपरचा सिलेबस वेगळा वेगळा असतो, प्रत्येक पेपरचा पॅटर्न वेगळा वेगळा असतो, कंपनी बदलली की पेपर बदलतात. म्हणून तुम्ही जास्त जेवढे जास्त पेपर सोडवताल ते कंपनीचे, आता बाजारात पुस्तकं पण उपलब्ध झालेत, म्हणून जास्तीत जास्त क्वेश्चन सोडवण्यावर भर द्या. कारण तुम्ही पुस्तकातलं कितीही पाठ केलं पण पेपरला काय विचारणार आहे ते हे महत्त्वाचं असतं. पाठांतर करून काही होत नसतं. जेवढे जास्त क्वेश्चन सोडवताल तेवढं जास्त तुम्हाला त्याच्यात इम्प्रूव्हमेंट होत राहील की आपलं आपल्या आपण कुठं चुकतोय हे आपल्याला आपण वाचून कळत नाही. आपल्याला ते क्वेश्चन आपण ज्यावेळेस फेस करतो, शंभर प्रश्न सोडवतो, ऐंशी प्रश्न आपले समजा बरोबर आले तर वीस प्रश्न कुठं चुकले, का चुकले, मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हे आपल्याला माहिती होतं. म्हणून एवढंच सांगतो की तुम्ही जास्तीत जास्त पेपर सोडवा. दिवसाचं रुटीन असं असतं, की शक्यतो एक किंवा दोन विषय घेत जा, नाही का. सकाळी समजा तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला कंटाळा येईल त्यावेळेस मॅथ सोडवायला घेत जायचं आणि ज्यावेळेस तुमचा अभ्यासाचा खरा टायमिंग तुम्हाला असं एकदम तुम्ही फोकस झालेला असाल. आता माझं कसं असायचं, मी सकाळ सकाळ आलो की पहिल्यांदा इंग्लिश व्हॉकॅब्युलरी घ्यायचो, इंग्लिश व्हॉकॅब्युलरीचे एक नोट्स वाचायचो पूर्ण आणि दुपारी एकच्या टायमिंगला जेवण असायचं. मग जेवण केल्यानंतर मग दुपारी एखादं जी एसचं पुस्तक घ्यायचं, मग कोणतंही असेल तुमचं जॉग्राफी तुमच्या टायमिंगनुसार एक छोटं टाइम टेबल असायचं माझ्या पॉकेटमध्ये कायमच. मग कोणत्या दिवशी आपल्याला चार दिवस इतिहास वाचायचा, पाच दिवस भूगोल वाचायचा, मग त्या पद्धतीत ते आपण टायमिंगमध्ये करायचं. आणि दुपारी एकदा चहा घेऊन आल्यानंतर मग गणित सोडवायचे, संध्याकाळी मराठी ग्रामर करायचं. कारण आपण काय करतो, एकच पुस्तक घेतलं ना आठ दिवस तेच वाचत राहतो, मग परत आपल्याला मराठी ग्रामर असं वाटतं आपलं कुठेतरी विसरलंय मराठी ग्रामर, म्हणून आपण थोडं सोबत सर्व घेत राहिलो. म्हणजे माझ्या पद्धतीत तर असंच होतं. मग बाकी तुम्हाला जे सुटेबल असेल तर तुम्ही करू शकता. आभार मानतो, सरांचे देखील आभार मानतो की त्यांनी मला इथं बोलवलं, सत्कार केला, त्याच्याबद्दल आभार.